तुम्ही पाहू शकता आपले टेस्टी स्नॅक्स तयार आहेत. दिसायलाही अगदी टेम्पटिंग दिसत आहेत व खायलाही तेवढेच टेस्टी आहेत. जर रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आपण रव्याचे स्नॅक्स बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 वाटी पाणी घेणार आहे. आपल्या पाण्यातून वाफ निघत आहे, त्याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, थोडेसे चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स मी घरीच बनवलेले आहेत. जर कोणाला रेसिपी हवी असेल तर प्लीज कमेंट करून सांगू शकता. आपण हे कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि मीठ टाकल्यानंतर हा 1 वाटी मी रवा घेतलेला आहे, तोही आपण याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आपण 2 वाटी पाणी घेतलं होतं, त्याच्यासाठी 1 वाटी रवा हा पुरेसा आहे. त्यामध्ये पाणी छान ॲब्सॉर्ब झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हे आपण मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. हे असंच आपण ठेवून देऊ. आपलं मिश्रण हलकंसं कोमट पण झालेलं आहे आणि याच्यासाठी मी 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपण मॅश करून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याच्या सहाय्याने पण हे मॅश करू शकता किंवा किसणीने पण किसून घेऊ शकता. आता हे आपले बटाटे छान आपण मॅश करून घ्यायचे आहेत. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवलं होतं त्याच्यामध्ये हे मिक्स करून घेऊन मळायचं आहे. छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटा थोडा गरम आहे, त्यामुळे मी हे थोडंसं चमच्याच्या सहाय्याने हलकंसं कोमट होईपर्यंत मिक्स करेन. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खूप हेल्दी आहे, टेस्टी आहे. आणि माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका आणि रेसिपी जर तुम्ही करून पाहत असाल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका.
हे अशा पद्धतीने पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे हे, आणि आपल्याला आवडतो त्या शेपचा आकार देऊन आपण हे बनवून घ्यायचं. लहान मुलांना टिफिनला द्यायला वगैरे किंवा 4 वाजता आपल्या मुलांना भूक लागते त्यावेळेसही हा एक हेल्दी आणि टेस्टी पर्याय आहे. हे छान मी मळून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेते. रव्याचे स्नॅक्स बनवण्यासाठी मी कढईमध्ये आता तेल घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम होत आहे तोपर्यंत आपण स्नॅक्स बनवून घेऊयात. आपण हे स्नॅक्स बनवताना थोडंसं हातावरती तेल घ्यायचं आणि आपल्याला हवा तो शेप आपण याचा बनवून घ्यायचा. मी हा ट्रायंगल शेपचं करून घेणार आहे. तुम्हाला जसं हवा तसं तुम्ही याला शेप देऊन हे स्नॅक्स बनवू शकता. अशा पद्धतीने मी हे स्नॅक्स बनवून घेते. हे मी थोडेसे शेप्स बनवून घेतलेले आहेत. हे आपण आता तळून पाहूयात. तेल छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी काही ट्रायंगल शेपचे बनवलेले आहेत, काही असे स्टिक्स पण बनवलेले आहेत व काही या सर्कल शेपचे पण बनवलेले आहेत. तुम्हाला जो हवा तो शेप तुम्ही बनवू शकताय आणि मुलांना देऊ शकताय. आणि मुलांनाही याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं तर तेही शेप्स करायला त्यांना छान वाटेल, त्यामुळे मुलांनाही सोबत घ्या. हे ट्रायंगल्स वगैरे माझ्या मुलांनीच बनवलेले आहेत, त्यांनाही खूप मजा आली करायला आणि खायलाही खूप मजा आली. हे आता अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती हे तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती तळू नका, नाहीतर आतून ते कच्चं राहील व वरतून करपेल. आपल्याला न करपवता अगदी क्रिस्पी होईल अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण मीडियम फ्लेमवरती हे नगेट्स तळणं फार गरजेचं आहे. आता याला दोन्ही बाजूने हलकासा गोल्डन ब्राऊन कलर याईपर्यंत आपण हे तळून घ्यायचं आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खायला खूप खूप टेस्टी आहे आणि त्यासोबत जर हेल्दी असेल तर काय मजा वेगळीच. मुलंही खुश, आपणही खुश.
हे तुम्ही पाहू शकता, आपल्या नगेट्सना छान हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येत आहे. सारखं उलटं सुलटं करण्यापेक्षा एकदा छान एका बाजूने तळू द्यायचं आणि नंतर पलटी करून घ्यायचं, म्हणजे याच्यामुळे तेलही कमी ॲब्सॉर्ब होतं व छान क्रिस्प पण येतो. तुम्ही पाहू शकता आपल्या नगेट्सना छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊयात आणि बाकीचे जे आहेत तेही मी तळून घेते.